देव देश धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, साधू संतांच्या भूमीसाठी, अधर्मियांच्या नाशासाठी पुन्हा एकदा हा मराठा झुंजला, झुंजला मराठा सह्याद्रीचा, झुंजला मराठा सह्याद्रीचा.
शुभेच्छा, लय भारी.
अरे दर्शन,
दर्शन म्हणजे ओळखलाच नाही तुम्हाला हा? असं एक नंबर झाला, मस्त आहे की. हा.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत भजनात आणि आजचा व्लॉग चालू केला आहे आणि आज भजन आहे, आजचं सतकोंडीमध्ये भजन आहे. तर मी आता चाललो आहोत, आमच्यासोबत
हाय
पारधी माऊली आहेत, पाठी प्रणव माऊली, त्याचबरोबर आदेश माऊली सुद्धा आहेत. आमचे सगळं साहित्य वगैरे आम्ही घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आज केळी
असल्यामुळे सगळीकडे आम्ही नमस्कार करायला गेलो प्रत्येक ठिकाणी आम्हाला केळी प्रसाद दिला नाही.
गेलो आणि
आम्ही ते केळी साठवून साठवून आता आम्ही आमची भुकेची उणीव भासली होती ती आम्ही आता त्याच्यावर भागवतोय.
ते भागवतोय. केळी
खूप होती अजून 10 एक केळी होती. आम्ही आता सर्वांनी एक एक खाल्लंय आणि आता ती उरलेली आहेत, ती जाता जाता
अजून 4 उरलेत.
तर आता चाललो आहोत, निघालो आहोत. भजन आहे आपलं 7चं भजन आहे. आता 6 वाजले, आपण निघालोय 6 वाजता इथून पोहोचतोय आरामात.
प्रथमतः दर्शन घेऊया, नंतर मग भजनाला सुरुवात करायची. हत्यारं वगैरे सगळे लावून घेतोय आधी, भजनाच्या आधी.
नेहमी त्यांना माहिती आहे
आधी चहा घेणार आणि त्यानंतर भजनाला सुरुवात करणार. चहा, तर चहा प्यायला या सर्वांनी. अरे गरमागरम चहा, थंडीतून चहा पिण्याची वेगळीच मजा. तर जेवायला बसलेलं आहे आता, आम्हाला जेवायला वाढलंय. सगळे जेवतायत, आता जेवून निघणार आहोत आम्ही. लवकर निघायचं आहे आम्हाला, कारण जायचं आहे एकीकडे, सांगतो तुम्हाला कुठे जायचं नंतर. जेवून घेतो आधी.
भजन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या घरा जायला.
तर निघालोय आम्ही आता कुठे जायला?
घरा जायला पालीत जाणार, पाली.
नाही, हा, पालीत चाललोय.
तिकडे नमन आहे,
तर बोललो होतो मगाशी की सांगतो तुम्हाला, आता चाललोय पालीत थेट. उशीर झाला ऑलरेडी, तरी पण जायचं आपल्याला.
सतकोंडी
लय भारी,
लय भारी नमन मंडळ.
हा चलो, होय होय, हा, चला काढा.
चला सावकाश जा.
हो, आम्ही येतोय. हो, आम्ही पण आहे.
तुम्ही येताय?
होय होय.
कशाला?
सत्काराचा नारळ.
ते अजून एक तिथं नारळ ठेवून होतो पाहिजे.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय. गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, मगाशी बोललो होतो की सांगेन तुम्हाला, तर आता आम्ही चाललोय पालीमध्ये, कारण का तर तिकडे निखिल दादाचं नमन आहे, ते सगळे येत आहेत तिकडे आणि आलेले आहेत. म्हणजे खरं तर नमन चालू व्हायला आता 10चा टाइम आहे आणि 9:45 झालेत असा विषय आहे.
आपण रस्ता चुकला की काय विषय काय?
आणि काय माहिती आता बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे सर.
बरोबर आहे, बरोबर आहे, सरळ चला. हा, तर 10चा टायमिंग आहे आणि 9:45 वाजले तरी सुद्धा आम्ही निघालोय, कारण का तर निखिल दादा ये, त्याने सांगितलंय की या आग्रहास्तव यायचंय आमचं नमन बघायला, असं निखिलदाने आपल्याला सांगितलंय.
आग्रहास्तवच आमंत्रण आहे आमचं.
तर आपण जाऊया थेट, खूप जण असणार आहेत तिथे. तर आता चाललो आहोत पालीमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता जाकादेवीमध्ये आलेलो आहे. आमचं सगळं भजनाचं साहित्य वगैरे सगळं उतरवून ठेवलेलं आहे आता रूमवरती आणि आता आम्ही निघालो आहोत. तर कॉल केलेला होता, तर आता सेमी फायनलची कबड्डीची मॅच चालू होती आणि म्हणजे त्यानंतर फायनल बक्षीस समारंभ वगैरे होईपर्यंत आम्ही पोहोचतोय वेळेत. तर जाऊया आपण आता.
गाड्या कुठे लावायच्या?
तर आम्ही आता आलेलो आहे मित्रांनो इथे, आणि विषय असा झाला की इथूनच गर्दी जबरदस्त दिसते तिकडे. आम्हाला जागा मिळतोय का हे कठीण विषय आहे. आणि गाड्या पण इतक्या आलेत ना मित्रांनो, कचाकच ग्राउंड हे एकदम रस्ता भरला आहे.
या गाडीच्या पुढे लावूया आपण इथं म्हणजे आपल्याला जायला मोकळा होईल.
हा हा हा, त्या साईडला जाऊया तिकडे. आता परत चालत जायला लागेलच पाठी असो. पण नमनप्रेमी निखिलदाच्या शब्दाखातीर आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इकडे आलेलो आहे.
वाढदिवसानिमित्त
तर जाऊया आतमध्ये. आधी गाडी लावून यायला पाहिजे आपल्याला. गाड्या खूप आलेत, खूप, बापरे. आतमध्ये ह्या बाहेरच्या वेगळ्याच आहेत, आतमध्ये आहेत ते वेगळ्याच आहेत. आणि पब्लिक, आमचा चापनादाशी कॉन्टॅक्ट झालाय.
तरी आम्ही हायवेला गाडी लावतोय.
पब्लिक बघितलं तर बापरे, तो म्हणतोय बसायला जागा काय, उठायला काय, कुठं शिरायलाच जागा नाही सांगतोय. आदित्य नावाला घाबरवलंय. आणि हे बघा, हे आमचे घाबरले ते, हे बघा.
काय रे जागा पेट्रोल का नाही रे?
<laughs>
अरे एवढं लांब ना आला पेट्रोल टाकून, तर नमन बघा जागा तरी भेटली पाहिजे.
मग मग
चल बा चल, बघू पहिली जागा बघायची.
तर केळं घेतो नाही. तर आम्ही आता आलोय आणि गर्दी खूप आहे. पब्लिक बघा, पब्लिक जबरदस्त पब्लिक आहे.
करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन. प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन.
गड्यानो आज गंमत झाली, सारे गोपाळ रानात या. गड्यानो तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या. गोपाळ रानात या गड्यानो तुम्ही गोपाळ रानात या. गोपाळ रानात या गड्यानो गोपाळ रानात या.
दादूची एंट्री झाली रे.
गड्यानो तुम्ही गाई घेऊन रानात या. गड्यानो तुम्ही गाई घेऊन गोपाळ रानात या. गोपाळ रानात या गड्यानो तुम्ही गोपाळ रानात या. गोपाळ रानात या गड्यानो तुम्ही गोपाळ रानात या.
गीत गाऊया आवडीचे.
हा मथुरेचा घाट आई अवघड भारीत, हा मथुरेचा घाट आई अवघड भारीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत. चला नाचत जाऊया, गीत गाऊया आवडीत.
ए मावशे, तू आम्हाला ओळखलीस नाही?
अरे बाबा नाही.
हा? मी कान्या. हा. हा बघ वाकड्या.
ते आईले
हा.
म्हणजे माझी पाय सरळ आहे.
तो बघ पेंड्या.
मी पेंद्या.
आणि तो बघ आमचा बाजीराव.
हा? फिरव त्याला, फिरव.
बाजीराव कोण?
अरे आबा इकडे.
हा, तो आमचा बाजीराव, आमचा सगळे मोठा
पेंद्या.
मोठा आमचा सुद्या.
अरे ये भांगडा तुला तो नाही तर पेंद्या बघ.
अरे तुझ्याकडे बघ.
तुला फिरवी नाही आता.
आधी तुला मग फिरविला त्याच्यात.
मी कोण आहे? पेंद्या.
हा पेंड्या, कान्या,
तू कोण आहे? तू कोण आहे? वाकड्या.
वाकड्या.
अबा, कोण आहे?
हा सुद्या, हा आमचा सुदाम.
अरे मावशे, त्या तुझा लैला.
काय?
काहीतरी दगाफटका झाला. मुघलांच्या आरोळ्या कानी येत आहेत.
हत्वा प्राप्स्यसे स्वर्गं जित्वा वा मोक्षसे महीम तस्मात् तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. कोणता महिषासूर स्वराज्यावर चाल करून येतो आहे?
या महाराष्ट्राच्या भिंतीने त्या अभेद्य भिंतीला भेदून पाहिलं नाही. कोण भेदून पाहत आहे?
विठोजी, या मुघलांना आम्ही महाराष्ट्रात वेळोवेळी मानाचे स्थान दिले, पण या मुघलांना प्रत्येक वेळी या मातीशी दगाच केला आहे.
या मोगलांना महाराष्ट्राची माती लयच गोड वाटू लागली आहे. पण त्यांना हे ठाऊक नाही की महाराष्ट्राची माती म्हणजे दिगू नाही, धरू नाही, तर ही साधू संतांची भूमी आहे. सह्याद्री म्हणजे दगड धोंड्याचा नसून पावलो पावली मरण आहे.
तुझं बोकड महाराष्ट्राला चाल करून आलाय म्हणायचा.
त्या वाईट दिवसांची घ्यायची म्हटली की घर लहान कोकण तयार असतं. आता पुन्हा लढायला जायचा? छे, मी जाणार नाही. अरे मागच्या वेळेस गेला तर माझी दोन्ही डोकरा फुटली. काय फुटल त्याला नियम नाही. मी जाणार नाही. आता मी माझी विश्रांती घेणार आहे. विश्रांतीची गरज आहे मला.
अरे मेल्या.
कुठे चालली जावयाला सोडायला मंगीवाणी नरकांडीला?
काय बोलला? अरे तो लागला की माझ्या मागं.
कोण?
अरे तो लांडगा, तो रानडुक्कर मेला उघडा कंबर होऊन जातो या.
अगं बकुले, अगं तो तर परानी हाय, पण तुला काय झालं अगं का या?
हा? अरे त्याला लागली शरम, तू कशी काय लाल वाटतोय? अरे
ए बकुले, अगं ये बकुले, तुला बघितलं ना की मला दम धरवत नाही ग.
अरे अरे किती सोड. अरे तो लढाईला कवा बी तोंड फुटायचं तेव्हा तुझ्या हातात घेऊन ये तलवार, हत्यार बोलला म्या.
काय नाही काय बकुले, तुला बघितलं ना की माझी आपोआप चालत आहे.
काय
तलवार
तू होते ना, तू होते ना, तू होते ना.
तलवार वय वय अगं
अरे मग तीच केली चांगली ना माझ्या मागून आडवा येऊ नको.
कुठे चाललीस? माझ्या तलवारीची म्यान तुझ्या जवळ हाय ना?
तुझ्या तलवारीला लावते कांदा, तू का मार?
कोलबी झाली. लवकर येऊन नंबर लावला होता.
मला खबर सांगतोस तुम्हाला.
सीट आता प्रमोशन झालंय, पुढे आलाय.
आपल्या शौर्याच्या धाब्याची
कोलबी झाली तिकडे.
कोलबी.
नाही कसं घडलं तरी का?
इथे एवढी नाही निधी वाटत.
इथे गरमी आहे जरा.
इथे गरमी
आहे. लाईट.
त्या राजबा नावाच्या मावळ्याची मुलगी तिच्यावर माझा अत्याचार झालाय.
स्वराज्यात दिवसा ढवळा माझ्या मायमाऊलींना तुझी महेश, कोणाची हिंमत झाली? तो दौलती चोपल्या.
शाबास रे माझ्या अंतर्भूतांनो. उत्तरप्रदेश शाही सरकारचे रणकंदन करा, मराठी शाही अजरामर करा. 3 लाख वैरी फौज वैरी शाही कापडले. हर हर महादेवाच्या गगनभेदी करताना कोकणशाही सादर होत जाईल. एक मराठा लाख मराठा ही म्हण इतिहासात नोंद करील. तो पहा भोरंकर असतो तिथला निकारा हाय. हर हर.
सदैव साच उघडा
ए निखिल दादा लग्न झालं रे.
दारात तो मंजुळ आले आप्त सखे विवाह समयी चितावया मंगल पाहोणी उभया इथे वधूवरा सानंदती मानसे देती आशिष लाडक्या वधूवरा.
अभिनंदन.
महाराष्ट्रात जन्म घ्यायचा माझ्या किड्या मुंग्यांचा जीव मी त्याला मी चिरडून जायचं. आणि या बेलवाडीत हर्षाने डोक्याला मुंडवरे बांधून आलोय. पण आमच्या नशिबात काय? कोल्ह्यावर चढा या सौराज्याची चाकरी बनवा.
माणसाच्या हातात एखादा घरात ठेवावा. पण कुठं मरते घडी, तो जोराने झोपला. कोणाचं तर जात नाही वाटतं. सगळीला करता का होय म्हणतात असतोया. सगळ्यांची बडबड चालू आहे. नवरदेव लग्न म्हणत होता, पाहा म्हणून.
ए भोरे! कोण सांभाळ कोण? नोकरी गावातच आहे. माझ्या डोसक्यात.
की मराठा कधीच मागे पडणार नाही. हा सह्याद्री पुन्हा पुन्हा सांगेल. कापल्या जरी नसा आमची तरी उधाण होईल भगव्या रक्ताची, आणि फोडली जरी छाती आमची तरी मूर्ती दिसेल राजा शिवछत्रपती. धन्यवाद.
जी राजा. आज खऱ्या अर्थाने देव देश धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, साधू संतांच्या भूमीसाठी, अधर्मियांच्या नाशासाठी पुन्हा एकदा हा मराठा झुंजला, झुंजला मराठा सह्याद्रीचा, झुंजला मराठा सह्याद्री.
तर इथं सगळे थांबलोय आम्ही निखिलची वाट बघत येतो येतो. आणि चापनाथदा पण जाम काराडलाय, आल्यापासून कोलबी झाली त्याची. पण काय हा काय निखिलला काय खाली येत नाही, मेकअप वगैरे काढून येईल मग. वाट बघतो इथे आम्ही. ये रे लवकर, थंडी लागते जोरात. होय, भेटले नाही तर म्हणे परत आलोच नाही म्हणेल तुम्ही. आलेलं आहे आता, बॅगा बिगा ठेवतोय.
बॉस, लग्न झालं तर आता लग्न झालं तर आता बारशाला पण बोलवा.
लग्न मोडलं.
मोडलं.
लग्न झालं.
शुभेच्छा, लय भारी.
अरे दर्शन
दर्शन म्हणजे ओळखलाच नाही तुम्हाला.
कसा होता रे?
हा?
काय बोलतो?
असं एक नंबर झाला, मस्त आहे की.
आता भोक्यात आहे 26 महाशिवरात्रीला भोक्यात आहे.
हा.
त्या लग्नात ते वेगळं आहे, नामर्द आहे, फुल कॉमेडी आहे, फुल कॉमेडी.
हा. आता पण आमचं नक्की नव्हतं, आम्ही आता भजनावरून खंडाळ्यात भजन करून इकडं आलेलं आहे माहितीये काय.
आम्ही भजन करून खंडाळ्यात ना मला भेटायला
मग
कधी आला म्हणजे?
कधी झालं म्हणजे चालू व्हायच्या आधी, लेट चालू झालं म्हणून भेटलं आम्हाला सुरुवात असं.
चालू व्हायच्या आधी
नाही एवढं ठीकठाक झाला.
हम्म हम्म.
धन्यवाद आल्याबद्दल.
तू बोलवणार नाही, मी नाही येणार असं होईल काय.
मी काय म्हणतो, लग्न झालं शेवटी लग्न
हा,
नाही आता लग्न होईल दुसऱ्याला
मोडलं तरी पण लग्न होत. आता बारशाला पुरतं बोलवा.
पुढच्या वर्षी
काय नाही भेटलेलो आपण.
होय.
होय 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 होय.
हम्म. फोटो बिटो पटकन काढून घ्या पटापट.
काय ना बेटा,
अरे आमच्याकडे चल, मस्त आहे की तिथनं आमच्या जवळ आपलं.
अरे मला मुंबईत उद्या निघायचं, परवा सकाळी पोचायचंय मला मुंबईत, काही करू तर मी थांबलो असतो.
कुर्ल्या पकडायला जाव.
कुर्ल्या काय माझे कुर्ले झाले काय
<laughs> चला मग जाऊया, निघूया आता.
हो जा.
चले.
हा चल जा. चला रे जावा सावकाश.
हा हा.
धन्यवाद.
तर मित्रांनो आता वाजलेत 3:15 आणि नमन बघून आम्ही आता निघालोय. तर आता आम्ही आलेलोय निवळीमध्ये, निवळीत, आणि ते थंडी जबरदस्त आहे आणि शेकोटी घेतोय.
खूप थंडी आहे आणि आम्ही मंचुरियनची ऑर्डर दिलेली आहे. ताव होईपर्यंत आम्ही गरम होताव आणि ते मग मंचुरियन गरम गरम खाताव.
ऑर्डर आमची दिली. हा. हा.
हा,
इथे आपल्याला मंचुरियनची ऑर्डर मस्त की दिलेली आहे गरमागरम थंडीतून या.
जोशी चहावाल्यांकडे
कारण का तर भजन झाल्यावर जास्त जेवण जात नाही मित्रांनो, असं होतं. आणि तिथे आम्ही थोडं थोडं जेवलो आणि कार्यक्रम बघायला इकडे लगेच आलो. तर आता अशी भूक लागली ना, काय सांगू शकत नाही. त्यामुळे ते काका कधी मंचुरियन बनवताय असं झालंय आम्हाला.
आम्ही इथे शेकोटी घेतोय. थंडी थंडी मित्रांनो जबरदस्त पडले थंडी, काय सांगू तुम्हाला आता, शब्द नाहीत थंडीबद्दल माझ्याकडे आता. कुठे इकडे आहे काय? तर आता घरी निघालेलो आहे आपण, जाऊया. तर
बरोबर किती वाजले?
3:15 झाले, 3:15. आणि नमन सुद्धा छान झाला, कार्यक्रम छान झाला. आणि आतापर्यंत थांबलो होतो कारण का निखिलदाला भेटायचं होतं. तर तुम्ही सुद्धा तुमच्या जवळ कुठे जर नमन शो लागला तर नक्की जा बघायला, खूप भारी आहे नमन. तर आजचा व्लॉग मित्रांनो इथे संपवूया आपण. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.